नारायणगाव ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आज अर्ज माघारीनंतर सरपंच पदासाठी एकास एक अशी थेट लढत होणार असून श्री मुक्ताबाई हनुमान पॅनलच्या वतीने डॉक्टर शुभदा पंकज वाव्हळ यांनी सरपंच हे चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी श्री मुक्ताई हनुमान परिवर्तन पॅनलच्या उमेदवार छाया रोहिदास केदारी यांना कब्बशी हे चिन्ह मिळाले आहे. एकूण 6 वॉर्डामध्ये 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून परिवर्तन पॅनलच्या उमेदवारांना कुकर, किटली व नारळ हे चिन्ह मिळाले असून विद्यमान सरपंच योगेश पाटे यांच्या पॅनलला कढई, फळा, कपाट व कॅमेरा ही निवडणूक चिन्हे मिळाली आहेत. चिन्ह वाटपाच्या दिवशी अमित बेनके व सुजित खैरे यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेतलंय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
आज शेवटचा दिवस, त्याच्यामध्ये माघारी आणि चिन्ह वाटप. माघारी घेत असताना ज्या ज्या लोकांनी एक्स्ट्रा फॉर्म भरले त्यांच्यापर्यंत जाऊन आमच्या सगळ्या उमेदवारांची त्यांना माहिती असल्या कारणाने त्यांनी सांगितले की तो जो उमेदवार ह्या पॅनलने दिला आहे त्याच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी आम्ही माघारी घेत आहोत. आणि त्या लोकांनी सहकार्य करून आमच्या उमेदवाराला पाठिंबा निश्चितप्रमाणे दिलेला आहे. आता चिन्ह मिळालेले आहेत. आम्ही गेले 15 दिवस आमच्या प्रचार करत असताना आम्ही वैयक्तिक ज्याच्या त्याच्या कौटुंबिक नात्याप्रमाणे लोकांची भेटी घेत होतो. आता आम्हाला चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायचं ते आज आम्हाला मिळालेलं आहे.
कोणत्या कोणत्या उमेदवारांनी माघार घेतली आणि कुणी कुणी आपल्याला पाठिंबा दिला?
आता त्याच्यामध्ये शंकर जाधव म्हणून एक उमेदवार वार्ड क्रमांक 4मध्ये होते. त्याचबरोबर आशिष वाजगे हे वार्ड क्रमांक 6मध्ये होते. असे अनेक, मला आता नावं लक्षात नाही. समीर वाजगे वार्ड क्रमांक 6मध्ये त्यांच्या मिसेसचा होता, रचना समीर वाजगे यांचा माघार झालेली आहे. असे अनेक माघारी झालेले आहेत. बबनदादा खैरे वार्ड क्रमांक 6मध्ये आले. सकले नातार वार्ड क्रमांक 1 मधनं झालेला आहे. त्याच्याबरोबर अजून एक मोशीनच्या शेख त्यांच्या घरातली एक लेडीज होती, ती तिच्या कोमल भुसारी वार्ड क्रमांक 4 मधनं माघार झाली. इम्रान आतार म्हणून वार्ड क्रमांक 1 मध्ये त्यांची माघार झाली.
काय असेल आपली रणनीती इथून पुढे?
आमची रणनीती आहे की इथून मागच्या कार्यकाळामध्ये ग्रामपंचायतीने जो गैरकारभार चालवलेला आहे किंवा लोकांना वेठीस धरून, लोकांना दडपशाही करून, दमदाटी करून ज्या ज्या गोष्टी चालवल्या होत्या, ज्याच्यामध्ये व्यापारी खूप व्याकुळ झालेले आहेत, लोकांच्या काही नोंदींवरनं, लोकांच्या पाणी पुरवठ्याच्या लाईनवरनं ज्या ज्या अडचणी लोकांना दिलेल्या आहेत. मधल्या काळामध्ये सगळे गावकरी म्हणायचे गुळगुळीत रस्ता दाखवा आणि 10,000 मिळवा. तीच भूमिका आम्ही सगळ्यांनी मनामध्ये धरली नाही, पॅनल तयार केले, कारण की आम्हाला पण ग्रामपंचायतमध्ये काम करताना विकास करून लोकांच्या भौतिक सुविधा पुरवायच्या आहेत. त्यामुळे आम्ही हे पॅनल लावून लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीला हे सगळे उमेदवार आमचे धावून जाणार.
तुमचे निवडणुकीसाठीचे प्रमुख मुद्दे काय असतील?
आमचे प्रमुख मुद्दे गावामध्ये चांगले रस्ते, प्रत्येक घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कोंडाळे देण्यात आलेले नाहीत, जे शासनाने 6,500 कोंडाळे मोफत देण्याचं योजलेलं आहे, त्याचेसुद्धा यांनी 5.5, 6, 7 हजार रुपये पावत्या फाडलेल्या आहेत. हे कोणासाठी आणि कोणासाठी फाडलेले आहे? कचऱ्याचा जो आपला कचरा डेपो आहे, त्या कचरा निर्मूलन करण्यासाठी आम्ही नवनवीन प्रयोग या ठिकाणी आणणार आहोत.
निवडणूक लागलेली आहे, फॉर्म भरलेले आहेत. आज फॉर्मची माघारीची तारीख आहे. आज खरं माघार झाल्यानंतर चिन्ह मिळेल आणि यावेळी नारायणगावमध्ये 100% परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आहे. जी काही रणनीती आहे ती मी आत्ता आपल्याला सांगू शकत नाही आहे. ते त्या 2-4 दिवसामध्ये आपल्याला एक एक चित्र स्पष्ट होईल आणि आमचा पॅनल 100% लागणार. सर्वपक्षीय पॅनल आहे. आमच्यावर मकरंद पाटे आहेत, नामदेव अण्णा आहेत, एकनाथ शेट्टी आहेत, DK Bhujbal आहेत, अमित बेनके आहेत. सगळ्या विभागातनं प्रत्येक जात्यातले वगैरे सगळे ज्येष्ठ नागरिक, युवक आमच्यावर आहेत आणि नक्कीच परिवर्तन होईल.
नेमकं कोणता मुद्दा घेऊन तुम्ही जाणार आहात म्हणजे मतदारांकडे?
नाही, नारायणगाव शहर आता गाव न राहता शहराकडे वाटचाल झपाट्याने विकास होत आहे. नारायणगावचे प्रश्न वाढत चाललेले आहेत. तेच मुद्दे आम्ही नारायणगाव स्वच्छ, नारायणगाव सुंदर, नारायणगाव शांत, नारायणगाव हे आमचे मुख्य मुद्दे राहतात.
धन्यवाद.